आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. साहित्य आत्मसात केलं तर माणसे घडतात, नामदार खोत. शिरोळ येथे चौथे एकदिवसीय साहित्य संमेलन उत्साहात. दलित मित्र भाई माजी आमदार स्वर्गीय दिनकरराव यादव यांच्या पंचवीसाव्या स्मृतिदिनानिमित्त शिरोळ येथील श्री दत्त साखर कारखान्याच्या दत्ताजीराव कामगार कल्याण मंडळाच्या लॉनवर आयोजित एकदिवसीय चौथे साहित्य संमेलन उत्साहात संपन्न झालं. यावेळी बोलताना कृषी राज्यमंत्री नामदार सदाभाऊ खोत म्हणाले, साहित्यिक लिखाणाचा कागद फाडत असतो आणि राजकारणी जाता येता कुणाला फाडायचे हे बघत असतो. तरीही राजकारण आणि साहित्य हे दोन्ही घटक एकमेकाशिवाय जिवंत राहू शकत नाहीत, कारण या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत असं सांगून साहित्य हे आपला बाप आहे, आपण ते आत्मसात केलं तर माणसे घडतात असं मत नामदार खोत यांनी व्यक्त केलं. प्रारंभी सकाळी नऊ वाजता शालेय मुलांनी झांज पथक, एनसीसी, एमसीसी, करबल खेळाचे सादरीकरण केलं. त्यानंतर ग्रंथदिंडी काढून संमेलनाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमात कोल्हापूरचा प्रो कबड्डीपटू तुषार पाटील याला जिल्हास्तरीय क्रीडा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. संमेलनाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार विजय चोरमोरे हे होते. प्रारंभी मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि स्वर्गीय यादव यांच्या प्रतिमेचं पूजन कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, चेअरमन गणपतराव पाटील, ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक मोहन पाटील, जिल्हा परिषद सदस्य अशोकराव माने, गोकुळचे संचालक अनिलराव यादव, विठ्ठलराव नाईक निंबाळकर. यावेळी आमदार उल्हास पाटील, विक्रम पाटील, रावसाहेब देसाई, पृथ्वीराज यादव, संचालक शेखर पाटील, कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, पंडित काळे, विक्रम पाटील, शहाजी गावडे आदी मान्यवरांबरोबर साहित्य श्रोते, नागरिक, समर्थक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक स्वागताध्यक्ष अशोकराव माने यांनी केलं. आभार सुनील इनामदार यांनी मानले, तर सूत्रसंचालन उदय शिरोळ, भगवान कोळी सर यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून संदीप इंगळे.
निधड्या छातीची लागतात आणि कर्तव्याला जागणारी लागतात. आणि समाज आणि व्यवहार याचा सांगड घालून काम करणारी माणसं ही चळवळीमध्ये लागतात. पण राजकारणामध्ये विजय चोरमले साहेब बऱ्याच वेळा मला संकटाच्या वेळी माझ्याकडे धावून आलेले आहेत. दादा, आपण राजकारणामध्ये राजकारणामध्ये मला वाटतं निर्डावलेल्या मनाची माणसं लागतात. आमच्यासारखी माणसं राजकारणामध्ये आल्यानंतर प्रत्येक पायरी चढत असताना मागची पायरी भक्कम आहे का बघावूनच पुढची पायरी चढावी लागती. एवढं कठीण राजकारण हे मी या ठिकाणी आल्यानंतर डोळ्यानं पाहिलं. राजकारणामध्ये खरं बोलायचं नसतं, राजकारणामध्ये बरं बोलायचं असतं. आणि खऱ्या अर्थानं मी तरुण पिढीला सांगेन की ही सगळी उंच उंच शिखरं सहर करत असताना साहित्य, आपला इतिहास हा आपल्या बरोबर आपण घेऊन गेलं पाहिजे. तुम्ही कुठंच थांबवू शकणार नाही. कारण मी जो माझा आता ग्रंथालय, आता अकरा हजार पुस्तकं माझ्याकडे. अलीकडं मी राजकारणात आलो, थोडं वाचायला कमी केलं. मी कबूल करतो चोरमले साहेब, कारण मी वाचायला कमी का केलं तर लोकच आम्हाला जास्त वाचायला लागले, त्यामुळं आम्ही वाचायचं थोडं खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये आल्यावर कमी केलं. परंतु तुमच्या हातात पुस्तक ठेवा, तुम्ही वाचत राहा. आता तलवारीची लढाई इतिहास जमा झालेली आहे, बंदुकीतल्या नळीतली लढाई आता इतिहास जमा झालेली आहे. आता खऱ्या अर्थानं विचाराची लढाई या जगामध्ये आता उभा राहणार आहे भविष्य काळामध्ये. आणि ज्याच्याजवळ विचार भक्कम आहे तो खऱ्या अर्थानं या जगामध्ये सर्वश्रेष्ठ ठरणार आहे. आणि तो विचार हा वाचनातून मिळू शकतो. आणि म्हणून मी मगाशी सांगितलं की तुम्ही किती शिकला याला महत्व नाही, तुम्ही काय शिकला ह्याला सगळ्यात जास्त महत्व आहे. मला अनेक लोक, मी सभागृहात दादा आहेत, एक वेळा मी पस्तीस मिनिटाचं भाषण सभागृहात, सगळं शांत सभागृह होतं. बऱ्याच वेळा दादा उठून माझ्याकडे येतात की आता मी बोलायला लागलो की चोरमले साहेब एक सपोर्ट द्यायला माणूस लागतो, ते बाकावरनं उठून येतात आणि दादा सांगतात बसायचं नाही, जो जोरात जोरात काही न म्हणत असतील. पस्तीस मिनिटाचं मी भाषण केलं आणि अनेक सहकार्याने माझं अभिनंदन केलं. चोरमले साहेब, सदाभाऊ मानावं लागेल, प्रचंड अभ्यास आहे. तुम्ही नवीन सभागृहात आला पण इथला सुद्धा तुम्ही अभ्यास केला.
एखाद्या कॉलेजमध्ये गेलो मी बोललो तरी सगळे म्हणतात खरंच तुम्हाला मानावं लागेल, प्रचंड अभ्यास आहे. मी आई शपथ सांगतो, काय अभ्यास करायचा नसतो.
खाऊन जावं तिथं माझ्या माणसाने खाऊ खाऊ करू नये, माझ्या माणसानं कुणी नावं ठेवणे, तिथं जाऊन भुका लागल्या भुका लागल्या करू नये. इथनं इथं पासून त्यांना मटणाचं लोणचं खात नागपूरपर्यंत नेलं होतं. आणि नागपूरमधल्या लोकांनी तिथं म्हणजे हा दलितांचा महारांचा राजा म्हणून पोस्टर लावली त्यांच्या निषेधाची, धेडोंका राजा. म्हणजे जे दूषण दिलं पण हा धेडोंका राजा हे भूषण म्हणून शाहू महाराजांनी मिरवलं. मला वाटतं त्या शाहू महाराजांची परंपरा चालवणारे दिनकरराव यादव होते. त्यांच्या स्मृत्यर्थ हे साहित्य संमेलन होतंय आणि त्या संमेलनाचं इथं अध्यक्ष मला म्हणून इथं बोलावलं, ती संधी मला दिली. ही माझ्या दृष्टीनं माझ्या आयुष्यातली खूप एक महत्त्वाची अशी घटना आहे.